पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे नऊ एक तीन पाच भारतीय न्यायसंहिता. या गुन्ह्यात आम्ही क्रिश शिंदे नावाचा आरोपी अटक केला होता. तो काल दिनांक एकोणतीस तारखेला पोलीस कस्टडीत असताना आमच्या अंमलदाराच्या हाताला झटका देऊन तो पळून गेला होता. त्याला मदत करणारा मदत करणारा किरण किरण परदेशी नावाच्या इस्माच्या गाडीवर बसून पळून गेला होता. तर आम्ही त्या संदर्भात आमच्या डी बी पथकाचे सत्यवान पवार आणि पथक यांनी आज रोज आज पहाटे आज पहाटे किरण परदेशी या इस्माला ताब्यात घेतलं होतं. त्याला त्याच्याकडून माहिती घेतली. त्याच्या माहितीच्या आधारे विश्लेषण करून क्रिश शिंदे नावाच्या आरोपीचा पाठलाग करून कसारा घाटातून जंगलातून त्याला आज रोजी ताब्यात घेतलं आहे. आम्ही बारा तासात त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
बारा तासात दोघांना ताब्यात घेतलंय का?
बारा तासात दोघालाही ताब्यात घेतलं. ज्याला ज्यांनी मदत केली किरण परदेशी यालाही ताब्यात घेतलं होतं आम्ही पहाटेच, आणि त्याला आज रोजी दुपारी त्याला ताब्यात घेतलेलं आहे, किरण क्रिश शिंदे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.